श्री छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहात ओवी बाळाचा वाढदिवस साजरा होत आहे. अनाथ निराधार विद्यार्थ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सेवाभावी संस्था संचलित राजश्री छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृह गृहाच्या वतीने ओवी बाळाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहाच्या वतीने रोही बाळाला वाढदिवसाच्या हार्दिक
राजश्री छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहाच्या वतीने ओवी बाळाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. To you, happy birthday to you, happy birthday.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम शांती शांती.
अनेक लोक आहेत. आता आम्ही डॉक्टर क्षेत्रातले जरी लोक असलो तरी भरपूर लोक त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त अनेक लोक बाहेरच्या धाब्यावर जातात, खातात, पितात, मजा करतात, बरोबर असतो, त्याच्यात काही वाद नाही. पण विषय असा झाला की आश्रम म्हणल्यानंतर थोडंसं एक मनामध्ये कुठंतरी एक प्रेमाची भावना असते. आता तुम्हाला आई नाहीये, वडील नाहीये, गोष्ट खूप मोठी आहे. आता मी आमच्या मुलांपाशी बघतो छोट छोट्याला की आमच्या मुलांना काही गोष्टी कमी पडल्या तर लगेच आणून देतो आम्ही. पण तुम्ही ऍडजस्टमेंट करता, म्हणजे तुम्ही तडजोड करून जीवन जगता तुमचं. ती तडजोड काय असते तुम्हाला आत्तापासूनच समजते. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला कोण नाही असं कधीच समजायचं नाही. ज्या ज्या वेळेला गरज लागते त्या त्या वेळेला आणि अजून किती देता येईल, म्हणजे अजून मला काय तुमच्या याला पुरवता येईल. म्हणजे मी या वेळेला आत्तापर्यंत मी कधी तेलाचे डबे दिले, हे दिले, ते दिले, पैसे दिले, भरपूर दिलं. पण आता याच्या पुढे ज्या वेळेला ते घरी येतील त्यावेळेला मला अजून किती देता येईल, म्हणजे अजून मला तुम्हाला काय पुरवता येईल, कसं पुरवता येईल, ठीक आहे ना?